ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जे आपण पाहिले की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो व्हिडिओ व्हायरल झाला की वानवडी पोलीस स्टेशनच्या समोरची व्हॅन, ज्या व्हॅनमध्ये या ठिकाणी चार ते सहा वर्ष दोन मुलींवरती बलात्कार झाला, ती व्हॅन वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फोडली आणि त्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले. आणि गुन्हे दाखल झाल्यानंतर पोलीस संबंधित जे पोलीस स्टेशन होतं त्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं आणि सांगितलं की डी सी पी साहेबांच्या समोर तुम्हाला जायचंय. आणि आज त्या ठिकाणी डी सी पी सरांच्या समोर उभं राहिलो, त्या ठिकाणी गेलो तर आम्ही पाहिलं आणि D C P D C P सरांनी आम्हाला बोलले की तुम्ही वंचितचे कार्यकर्ते आहेत का, तुम्हाला काय नेते व्हायचे का मोठं? आणि आम्हाला त्या त्या ठिकाणी उपस्थित असले का असलेल्या अधिकाऱ्यांना सांगितलं की यांना घ्या आणि यांना चांगला चोप द्या. त्या ठिकाणी डी सी पी साहेबांच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी या आमच्या पदाधिकाऱ्यांचे जे हातात हाताचे जे हाल केलेत हे पाहता यांना गाडी चालवता येत नाहीये, यांना आता पाहतोय तर हा हाताच्या हालचाली सुद्धा होत नाहीयेत. म्हणजे मला म्हणायचंय या भागातले पोलीस अधिकारी, त्यानंतर जे D C P D C P आहेत आर राजा, मग यांनी नक्की बलात्कार ज्या ज्या व्यक्तीने बलात्कार झालाय त्याचा निषेध करण्यासाठी आलेल्या व्यक्तींना त्यांनी शिक्षा दिली आणि बलात्कारी यांना सापडत नाहीत. मग कुठंतरी ही निंदनीय घटना आहे, याचा निषेध आम्ही करतोय तरी आम्हाला शिक्षा देत आहेत, म्हणजे कुठंतरी कायद्याच्या चौकटीत बसतंय का हा विचार आर राजा डीसीपी यांनी करावा, एवढ्याच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जय भीम.
सर्वांना जय भीम. आज जामीनसाठी डी सी पी युनिट पाच झोनचे डी सी पी ए राजा यांच्या कॅबिनमध्ये आम्हाला जामीनसाठी बोलवण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहात का आणि तुम्हीच ती व्हॅन फोडली ना, तुम्हाला काय लय मोठे नेते व्हायचे का, तुमचा माज उतरू का म्हणून बाजूला पोलीस होते, त्यांना बेल्टने गिरणीच्या पट्ट्याचा जो बेल्ट होता त्यांनी मार मारहाण केलेली आहे. आमच्या चौघांचेही हात या ठिकाणी सुजलेले आहेत. आता म्हणजे आमचे फोटोसुद्धा हे होत नाहीत. यांनी मारहाण केलेली आहे आम्हाला.
तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जे आपण पाहिले की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो व्हिडिओ व्हायरल झाला की वानवडी पोलीस स्टेशनच्या समोरची व्हॅन, ज्या व्हॅनमध्ये या ठिकाणी चार ते सहा वर्ष दोन मुलींवरती बलात्कार झाला, ती व्हॅन वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फोडली आणि त्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले. आणि गुन्हे दाखल झाल्यानंतर पोलीस संबंधित जे पोलीस स्टेशन होतं त्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं आणि सांगितलं की डी सी पी साहेबांच्या समोर तुम्हाला जायचंय. आणि आज त्या ठिकाणी डी सी पी सरांच्या समोर उभं राहिलो, त्या ठिकाणी गेलो.